या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
जय शिवराय. येथे उपस्थित असलेल्या सर्व बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांना आपल्या सेवक शिवसैनिका जय जय महाराष्ट्र. आता इथून मागे जी चर्चा झाली, आता हिच्या अगोदर जी चर्चा झाली की आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तिच्याबद्दल हा जो गट आहे आपला बोरी खोडद गट, हा ओबीसी महिलेला सुटतो झेडपीसाठी. पंचायत समितीगण एक ओबीसी महिला आणि एक ओपन पुरुष. आता ओबीसी महिलेला सुटल्यामुळं मी सुद्धा तिच्यामध्ये माझीसुद्धा इच्छा झाली की आपण आपल्या गटामध्ये ओबीसी महिलेला हा गट सुटलेला आहे तर आपण का दावा करू नये, म्हणून मी माझ्या पतीनं मीडियाच्या माध्यमातून प्रचार चालू केला. काही दिवस गेले, परंतु आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून थोडा मी सर्वे घ्यायचा प्रयत्न केला. तो सर्वे थोडा माझ्या विरोधात जायला लागला आणि मग माऊली शेठचे सुद्धा मीडियाच्या माध्यमातून तो प्रचार चालू झाला. मी सुद्धा सर्वे करत होतो. त्यामधल्या काळामध्ये मला वाटतं कमीत कमी आठ दहा दिवसाचा काळ गेला आणि ज्यावेळेस मला सर्वे संपूर्ण आला माझ्याकडे, आता त्यादिवशी मला दादा मियाँनी सांगितलं की शेठ सर्वे हा तुमच्या विरोधात जातोय. मग शेठ आपल्याला जर सर्वे जर विरोधात जात असेल मग कुठेतरी पक्षाचं हित जोपासलं पाहिजे, पण आपण काहीतरी आडमुठेपणा घेऊन त्याचा फायदा होणार नाही. मग काल माऊली शेठची आमची चर्चा झाली आणि मग त्यावेळेस माऊली शेठला सांगितलं, माऊली शेठ सर्वे माझ्या विरोधात जातोय, आपल्याला पक्षाचं हित जोपासलं पाहिजे, तुम्ही तयारीला लागा, आम्ही तुमच्या पाठीमागे तन मन धनाने राहणार आहोत. तेव्हा मला आपल्या सर्वांना सांगायचे की माऊली शेठचं जे सीट आहे ताई निवड जिंकून फायदा नाही, पण आपले जे आठ गट आहेत आणि हा गट जो आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे पहिलं आपण समजून चालू. तेव्हा ह्या गटामध्ये आठ गटापैकी सर्वात जास्त मतदान जे आहे ते खऱ्या अर्थानं माऊली शेठला झालं पाहिजे, ताईंला झालं पाहिजे, अशी माझी प्रांजळ इच्छा आहे. दुसरा विषय की त्या दिवशी मीटिंग झाली, मी शॉर्टकट सांगतो.
सहा सात गटाने घड्याळाबरोबर जायला तयारी दाखवली. आम्ही विरोध केला, म्हणलं हा गट कुठल्याच भावामध्ये जाणार नाही, कारण आठ गटापैकी राजू शेठ हा सर्वात सुपर गट आहे, हा शिवसेनेला आहे. तेव्हा हा गट मशालशिवाय कोणाला जाऊ शकत नाही. बाकी कोण कुठं द्यायचं ते साधक बाधक चर्चा करा, पण हा गट जाऊ शकत नाही. आणि मग त्यामुळे ती चर्चा थोडीशी अर्धवटच राहिली, तिच्यावर अजून काही फायनल झालेलं नाही. माऊली शेठ आपल्या भाषणात सांगतील. परंतु आज परिस्थिती अशी, आपण कुणाबरोबर जायचं किंवा आपल्याला बरोबर कोण येणार हे अजून काही फायनल झालेलं नाही. मग घड्याळ आपल्याबरोबर येणार की आपल्याबरोबर धनुष्यबाण येणार की आपण त्याच्याबरोबर जायचं की घड्याळाबरोबर जायचं, हे कुठलंही झालं नाही. फक्त आज आपण पाहिलं तर बाकी पक्षांचे जोरात प्रचार चालू झालेला आहे. तर आज आपण माध्यमातून माऊली शेठला आपण सर्वांनी पाठबळ द्यायचे आणि माऊली शेठला सांगायचे की तुम्ही प्रचारला लागा. खाली जे नाव माऊली शेठ जे सुचवतील, जे इच्छुक असतील त्यांना पण सांगून माऊली शेठ खऱ्या अर्थानं आपला प्रचार हा जोरात चालू करावा लागेल. समोरच्याला आपण कमी लेखायचं नाही, पण याचा अर्थ घाबरून सुद्धा जायचं नाही. तेव्हा आपण आपलं काम आता सर्वांच्या शिवसैनिकांच्या भावना आपण समजून घेतल्या, परंतु चेअरमन एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. विजू शेठ, कुणाच्या तरी गळ्यात हात घालावा लागेल हे पहिलं समजून चला. आता कुणाच्या हात घालायचा, काय घालायचा, काही वरून आदेश असेल, काही माऊली शेठचा अभ्यास असेल, ह्या सर्वांचा ताळमेळ करून आपल्याला ही लढाई जिंकायची. तेव्हा मी पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की जे काय प्रचार चालला होता तो फक्त मी इच्छुक झालो होतो, कारण की इथं ओबीसी महिला असल्यामुळे, परंतु खालचा रिपोर्ट विरोधात गेला आणि म्हणून पक्षाचं नुकसान नको म्हणून मी माऊली शेठशी चर्चा केली की माऊली शेठ तुम्ही ही हे सीट घ्या आणि आपल्याला कुठल्या भावामध्ये ही निवडणूक जिंकायची आणि ताईंना जास्तीत जास्त मतांनी विजय करायचे, तो आपण सर्वांनी कामाला लागायचे अशी मी आपल्याला खऱ्या अर्थाने म्हणजे विनंती करतो. आणि इथून पुढल्या काळामध्ये आपण सर्वच गटा, आपल्या गटाचा तर प्रचार आहेच, पण माऊली शेठ बाकीच्या सुरुवात गटांचा आपण आपल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करा की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त गट कसे मिळतील अशा पद्धतीने आपल्याला ही झेडपी काढायची, अशी आपल्या सर्वांना मी खऱ्या अर्थाने विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.